आज मॅडम, संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांचं सोलापूर जिल्ह्यामध्ये आगमन झालेलं आहे. शासकीय पातळीवर आपण कशा प्रकारे इथं दिंडीचं आगमन, स्वागत केलेलं आहे?
स्वागताची तयारी जवळजवळ 15 म्हणजे महिनाभर आधीपासून आम्ही केलेली होती. रस्त्यावर मुरुम टाकण्यापासून पाण्याची सोय होणं, पाणी दूषित मिळणार नाही, सगळं चांगलं पाणी मिळेल हे बघितलं. त्याचबरोबर BDO साहेबांच्या माध्यमातून औषधं आणि पाय दाबण्याच्या मशीन, कारण वारकरी चालून चालून दमतात ते आहे. आणि हे सगळं कसं चाललंय ह्याच्यावर सतत देखरेख होती. आणि ज्या ज्या ठिकाणी मुरुम किंवा जिथं चिखल झालाय तिथं मुरुम टाकणं, ह्या सगळ्या गोष्टी चाललेल्या होत्या. नगर जिल्ह्यामधलं स्वागत म्हणजे अध्यक्षांनी आम्हाला हे सांगितलं की सोलापूर जिल्ह्यातल्या स्वागताने आम्ही अतिशय खुश झालेलो आहोत. वारकऱ्यांशी आम्ही बोललो, वारकरी पण खुश आहेत. वारकऱ्यांच्या रूपानं आम्हाला इथंच पांडुरंग
हा एक सोहळा मानला जातो. श्री क्षेत्र शेगुड येथे खंडोबा आणि आपला करमाळा तालुक्याचाच नव्हे तर ही जिल्ह्याची बॉर्डर आहे. आपल्या प्रशासकीय सेवेत असे विविध सोहळे आपल्याला अनुभवास मिळत असतील, तर या सोहळ्याविषयी काय आपली प्रतिक्रिया आहे?
सोहळे अनुभवायला मिळाले, पण प्रत्यक्ष निवृत्तीनाथांची पालखी इथं आली आणि पहिल्यापासून म्हणजे स्वागतापासून ती पालखी पालखी स्थळावर ठेवेपर्यंतचा अनुभव हा अतिशय आनंददायी होता. म्हणजे इथं कोण स्त्री पुरुष लहान मोठं काहीच नाही, सगळे माऊली आहेत आणि ह्या माऊलीचा अनुभव आम्हाला आला. पायच निघत नाही आमचा इथं. आम्ही तिथून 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 फिरतोय आणि इथंच रमतोय. म्हणजे स्वागत झाल्यानंतर खरं तर प्रशासकीय दृष्ट्या काम संपलेलं होतं, पण निघेल <laughs> पाय निघेना.
पाय ब्रह्मानंदी टाळी लागणं.
ह्याचा पुरेपूर अनुभव घेतला. पांडुरंगाला पंढरपुरात जाऊन कशाला भेटायला पाहिजे, इथंच तर सगळ्यात पांडुरंग भेटला आम्हाला.
प्रशासकीय पातळीवर या ठिकाणी ज्या प्रकारे आज सांगितलं की आपण व्यवस्था करण्यात आलेली आहे, रायगावमधल्या कशा प्रकारे इथं व्यवस्था केली आहे पोलीस प्रशासन, तहसील?
तहसील, पोलीस प्रशासन आणि पंचायत समिती प्रशासन चोख सगळी सुविधा देण्यात आलेल्या आहेत. वारकऱ्यांना कसल्याही प्रकारचा त्रास होऊ नये, त्यांना कुठल्याही प्रकारची कमी भासू नये आणि हे सगळं करत असताना तो आनंदही मिळावा ह्याची आम्ही पुरेपूर तयारी केलेली आहे.
उद्या निवृत्तीनाथ महाराजांचं करमाळा शहरामध्ये आगमन होतं, कशी तिथली जय्यत तयारी आहे?
तिथली जय्यत तयारी म्हणजे सीओ साहेब नवीन होते, म्हणजे खरं तर ही माझी पहिलीच वारी होती आहे, पण त्या आम्ही राशीन पेटीमध्ये तिथं जिथं विसावा आहे तिथं जाऊन सगळी स्वच्छता, तिथल्या व्यापारी लोकांशी बोलणं, त्याचबरोबर त्यांच्या नाश्त्याची जेवणाची जी व्यवस्था आहे ती तिथे कुणालाही त्रास होणार नाही अशा पद्धतीचं जेवण त्यांनी ठेवावं अशी विनंती आणि बैठक आम्ही घेतलेली आहे.
आज आमच्या सर्व गावकऱ्यांच्या सहकार्याने आम्ही जवळपास 1 ते 1.5 महिना झालं सर्व स्वच्छता अभियान राबवत आहोत आणि त्या.